आणि तुमचं आंदोलन कसं कसं देत नाही बघतोच, छातीवर बसून घेईन, दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडीन. अरे पाड ना, कोणाची पाडतोय? आमचे पाडतोयस, कोणाचं पाडतोयस? अरे मराठवाड्यातले सहा खासदार निवडून आले, सहा खासदारांनी लेखी पत्र तुला दिलं आणि म्हणतोय मी एकटा पडलोय. अरे मुख्यमंत्री तुझ्या बाजूनं, उपमुख्यमंत्री तुझ्या बाजूनं, सगळे आमदार तुझ्या बाजूनं, सगळे खासदार तुझ्या बाजूनं, तुला पैसे पुरवणारे कारखानदार तुझ्या बाजूनं, पुन्हा रेतीवाले, पुन्हा रेतीवाले, मटकावाले, गुटकावाले, अरे सगळे तुझ्या बाजूनं. हा, काय चाललंय, काय चाललंय काय? आणि पुन्हा आज एक स्टेटमेंट आहे, आता वारंवार बोलतोय असं तुम्हाला वाटेल, पण तुमच्यामध्ये थोडा थोडा तुम्हाला एकत्रित येऊ द्यायचं नाही. आम्ही विजयंतीला धक्का लागू देत नाही. कसं लागू देत नाही धक्का? पंचायत राजमध्ये आम्ही ओबीसी आहोत, केंद्राच्या नोकऱ्यामध्ये आम्ही ओबीसी आहोत, आणि तू जर आमच्या तंबूमध्ये घुसला तर सत्तावीस टक्क्यापैकीच कमी होणार ना. तुम्ही रोस्टर लावता, तुम्ही नोकर भरती करता, त्यावेळी शंभर बिंदू नियमावलीचाच उपयोग होणार ना. आणि म्हणे आम्ही आम्ही विजयंतीच्या आरक्षणाला धक्का लावत नाही. धनगर बांधव आमचा शत्रू नाही, त्या येवलावाल्यांना येऊन केलंय सगळं. येवलावाले आंदोलन करतोय, येवलावाला आता आमच्या पुढे काडी लावतोय. काय बोलताय तुम्ही? कुठली भाषा आहे तुमची? हा, सामाजिक विद्वेषाची भाषा, संविधानाला चॅलेंज करणारी भाषा, मुख्यमंत्र्यांना शिव्या घालणारी भाषा. आणि तरी सुद्धा हे गव्हर्नमेंट, लोकनियुक्त गव्हर्नमेंट रेड कार्पेट घालतंय त्यांना. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, ओबीसींचं आरक्षण संपवणारा हा महाराष्ट्र आहे. अरे हा अठरा पगड जातींचा महाराष्ट्र आहे, बारा बलुतेदारांचा महाराष्ट्र आहे, अठरा आलुतेदारांचा महाराष्ट्र आहे. भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या एक प्रवर्गातल्या ज्यांचा ज्यांना जन्मजात गुन्हेगारीचा शिक्का ज्यांच्यावरती त्यांच्या कपाळावर मारला गेला त्या विमुक्त जातींचा महाराष्ट्र आहे. विजयंती ब प्रवर्गातल्या आमच्या देवाची आराधना करणाऱ्या, महाराष्ट्राची संस्कृती, आमच्या लोकदैवतांची संस्कृती पुढे घेऊन जाणाऱ्या आमच्या एन टी ब प्रवर्गातल्या जोशी समाजाचा महाराष्ट्र आहे. एन टी सी प्रवर्गातल्या धनगर समाजाचा महाराष्ट्र आहे. एन टी डी प्रवर्गातल्या वंजारी समाजाचा महाराष्ट्र आहे. अरे कारखानदारी तुमचे तुमच्या कारखान्याची धुरारी चालू झाली तर आमची गावं गळस पडतात. ज्याला कुणाला म्हणायचंय वंजाऱ्यांनी खूप खाल्लं, धनगरांनी खूप खाल्लं, त्या जाती बाहेर काढा. अरे ऊसतोड मजूर कुणाचे आहेत एकदा मोजायला या.
काय बोललो मी तुम्हाला? ऊसतोड कुणी करावी? ऊसतोडी. अरे कृष्णा कोयनेच्या काठावरती जिथं इरिगेटेड जमिनी झाल्या, जिथं ऊसाची हिरवीगार शेती फुलले, त्या गावाच्या बाउंडरीला आमच्या या ऊसतोड मजुरांचे खोपी पडतात, पाले पडतात. याचा कधीतरी अभ्यास करायला तुम्ही पुढे या. तुम्ही म्हणता हे अर्धा टक्के, हे दोन टक्के, हे चार टक्के. अरे दर पंचवीस तीस किलोमीटरला आमच्या बहुजनांच्या दैवतांच्या लाखाच्या जत्रा भरतात. आमचा बिरोबा असू द्या, आमचा खंडोबा असू द्या, आमचा भगवान बाबा असू द्या, आमचा संत सेवालाल असू द्या, गावगाड्यातली आमची ही लोकदैवत आहे. इथल्या बहुजनाने ही लोकदैवत पुढे आणलेली आहे. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, ही अठरा पगड जातींची संस्कृती आहे. या महाराष्ट्राची संस्कृती या देशाला कधीतरी तुम्ही आम्ही सांगूया. या लोकांनी काय केलं? सत्तेमधून पैसा आणि पैशामधून सत्ता. आमदार हेच, खासदार हेच, कारखानदार हेच. बाबासाहेबांना हे अपेक्षित होतं, संविधानाला हे अपेक्षित आहे. संविधानाला अपेक्षित आहे काय? संभाजीनगरमधल्या सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून सुग्रास असा स्वयंपाक बनवला, लोकशाहीच्या माध्यमातून सुग्रास असा स्वयंपाक बनवला. या गावगाड्यामधल्या, या समाज व्यवस्थेमधल्या शेवटच्या घटकापर्यंत हा सुग्रास असा स्वयंपाक पोहोचला पाहिजे. पंक्तीच्या लोकांना शेवटच्या पंक्तीच्या शेवटच्या घटकापर्यंत हा सुग्रास स्वयंपाक पोहोचला पाहिजे. पण चव्हाण सर, या वाढप्यांनी मात्र हा स्वयंपाक तोंड बघून वाढला, पाहुण्या रावळ्यांना वाढला. लोकसभेचं तिकीट द्यायची वेळ आली, पाहुण्या रावळ्यांना दिलं जातं. पंचायतीचं तिकीट द्यायची वेळ आली, अंशुपाची लय गाव आहे, लय लोक आहेत, त्याला देऊन टाका. म्हणजे निवडणुका जिंकण्याचं व्याकरण यांनी आत्मसात केलं. मी का सांगतोय राजकारण, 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 राजकारण? तर हीच लोक तुमचं आमचं धोरण ठरवतात. हीच माणसं एमपीएससीचे अधिकारी कुणाला बनवायचं? अरे एमपीएससीचे त्या सगळ्या डायरेक्टर बॉडीचे ज्यावेळी तुम्ही लिस्ट बघता, तर तुमची माणसं कुठं आहेत? एमपीएससीचं पोरग जिथं कलेक्टर होतात, जिथं तहसीलदार होतात, जिथं पी आय होतात, जिथं डीवायएसपी होतात, जिथं एसीपी होतात, जिथं डेप्युटी सीओ होतात, कोण आहे इथं एमपीएससी पॅनलचे सगळे मेंबर कोण आहे? संविधानिक राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य कोण आहेत? कायदा बनवणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये कोण आहेत? महाराष्ट्राचं बारा करोड जनतेचं उत्तरदायित्व स्वीकारून देशाच्या संसदेत जाणारे खासदार कोणाचे आहेत?
कोण तुम्हाला न्याय देईल? फुले शाहू आंबेडकर देणार आहेत? परत जन्माला येणार आहेत? मानवता, बंधुता हा माझा भटका आहे, हा माझा डोंगराच्या कुशीला राहतोय, हा गावगाड्यामध्ये छोटा छोटपणा पाळला गेला, गावगाड्यामधल्या बलुत्याला सन्मानाची वावणूक मिळाली नाही, गावगाड्यामधल्या एखाद्या नाभिकाला, लोहाराला, सुताराला, कुंभाराला गावगाड्याच्या गाभाऱ्यामध्ये मान सन्मानाची वागणूक मिळाली नाही. त्या माणसाच्या प्रतिनिधित्वासाठी हे ओबीसीचं आरक्षण आहे. काही माणसं म्हणतात आम्ही गरीब झालोय, आमची शेती वीस एकरावर दोन एकरावर आल्या, आली असली असू शकते ना. अरे पण आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना गावगाड्यामध्ये एक गुंठ्याची जमीन मिळू शकत नाही. एखाद्या पारधी कुटुंबाचा एका गावामध्ये चार दिवसापेक्षा जास्त राहण्याचा अधिकार माझ्या या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात नाही. अरे यासाठी आरक्षण आहे ना. विजय अप्रवर्गाचं वेगळं काहीतरी स्पेशालिटी आहे, अप्रवर्ग त्याची काहीतरी स्पेशालिटी आहे, ओबीसी त्याची काहीतरी स्पेशालिटी आहे, शेड्यूल कास्ट त्याची काहीतरी स्पेशालिटी आहे, त्याचे काहीतरी निकष आहे, त्याचे काहीतरी स्वभाव वैशिष्ट्य आहे, त्याचं देवदेवान, त्याची लग्न पद्धती, त्याची रोटी बेटी व्यवहार, त्याचं राहणीमान, त्याचं व्यवस्थेमधलं स्थान. एस टीची स्पेशालिटी वेगळी आहे, एस सीची स्पेशालिटी वेगळी आहे, विजयंतीची स्पेशालिटी वेगळी आहे, ओबीसीची स्पेशालिटी वेगळी आहे. Those are socially educationally backward. तुम्हाला सांगितलं कोणी की गरीबाला आरक्षण मिळतं म्हणून? तुम्हाला सांगितलं कोणी की ओबीसीचं आरक्षण गरिबी हटावचा प्रोग्राम आहे म्हणून? याच्या पलीकडे जाऊन सांगतो, केंद्र शासनानं दहा टक्के इकॉनॉमिकल विकर सेक्शन आरक्षण दिलं, ईडब्ल्यू एस आरक्षण दिलं. आम्हाला ईडब्ल्यू एस नको, आम्हाला काय पाहिजे? आम्हाला ओबीसी मधलंच पाहिजे. अरे तुम्ही गरीब झालाय ना, काय ईडब्ल्यू एस घेत नाही? अरे घटनेमध्ये दुरुस्ती झाली, केंद्र शासनानं कायदा बनवलाय, त्या दहा टक्क्यापैकी आठ पॉईंट अडुसष्ट टक्के रिझर्वेशन तुम्ही घेतलंय, तरी सुद्धा माझ्या महाराष्ट्रामध्ये एसईबीसीचं आरक्षण घेणार, कुणब्याच्या नोंदीद्वारे ओबीसी मध्ये जाणार, पुन्हा ईडब्ल्यू एस मध्ये घेणार. दुबार तिबार दाखले भरले जातात, दुबार तिबार दाखले. काय चाललंय बंधूंनो? मला तुम्हाला काळजीनं सांगायचंय, जबाबदारीनं सांगायचंय, या महाराष्ट्रामधला ओबीसी जर आता उभा नाही राहिला, आपल्या हक्क अधिकाराविषयी जर हा पुढे नाही आला, तर या गावागाड्यामधल्या, अरे बाबासाहेबांनी तुम्हाला रिझर्वेशन दिलं, बाबासाहेबांनी कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला, त्या बाबासाहेबांना तुम्ही आम्ही समजून घेतलं नाही.
मंडल आयोग इम्प्लिमेंट करणाऱ्या विश्वनाथ प्रताप सिंगांना तुम्ही आम्ही समजून घेतलं नाही. ज्या देशाला समतेचं तत्व देणाऱ्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये मला बहुजनांची चळवळ सस्टेन करायची म्हणणाऱ्या काशीरामांना तुम्ही आम्ही समजून घेतलं नाही. तुम्ही सोन्या गोम्याची सत्ता गेली की ढवळ्या गोळ्याची सत्ता, आणि ढवळ्या गोळ्याची सत्ता गेली की सोन्या गोम्याची सत्ता. तुम्ही कधीतरी या ना, तुम्ही कधीतरी एकत्र या, तुम्ही कधीतरी ओबीसीची मुवमेंट या महाराष्ट्रामध्ये उभी करा. तुम्ही कुणीतरी पुढे येऊन हा माझा महाराष्ट्र आहे, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आमच्या जरांगे पाटलाच्या आमच्या मोठ्या बंधूला बोलू कशाला असंवैधानिक भाषा वापरायची. आमच्या जरांगे पाटलाच्या समाज बांधवांना मला एक विचार नाही. संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला, काही जुनी माणसं आहेत म्हणून मला बोलावं लागतंय. अरे संयुक्त महाराष्ट्राचा कळस स्वर्गीय यशवंतराव चव्हाण महाराष्ट्रात घेऊन आले. ग किरण मार्जरकर नावाच्या एका साहित्यिकानं विचारवंतांना, पत्रकारांना त्यांना प्रश्न विचारला, हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार का मराठ्यांचा होणार? काय माझ्या परत दगडच घालतील दोन चार, पण बोलावं लागायला त्या गोष्टी. काय प्रश्न विचारला यशवंतराव चव्हाणांना, हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार का मराठ्यांचा होणार? आमचे यशवंतराव चव्हाण म्हणाले, अरे हळेवढी माणसं, मोठी माणसं, काय म्हणाले यशवंतराव चव्हाण? हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार, हा महाराष्ट्र अठरा पगड जातींचा महाराष्ट्र होणार, हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या रयतेचा महाराष्ट्र होणार. दोन हजार चोवीस साली तुमचं सामाजिक न्यायाचं आरक्षण हिसकावून घेतलं जातंय आणि या महाराष्ट्रामधले नेते, या महाराष्ट्रामधले विचारवंत, या महाराष्ट्रामधले निवृत्त न्यायाधीश, या महाराष्ट्रामधल्या सगळ्या पक्षांचे प्रमुख, अरे ओबीसीचं मागासवर्गीयांचं आरक्षण इथं चॅलेंज होतंय आणि तुम्ही गप्प बसलाय. तुम्ही सामाजिक न्यायाची भूमिका घेत नाही. आमच्या जरांगे बंधूंनी जर आमच्या ओबीसी मध्ये आले तर गावगाड्यातला आमचा जोशी, आमच्या गावगाड्यातला परीट, आमच्या गावगाड्यातला गुरव, आमच्या गावगाड्यातला नाभिक, आमच्या विजयंतीमधली माणसं तुमच्या बरोबर स्पर्धा करू शकतील, तुमच्या बरोबर कॉम्पीट करू शकतील. आमचा एखादा शिक्षक दिसेल, आमचा एखादा डॉक्टर दिसेल. या सगळ्या गोष्टींचा तुम्ही आम्ही विचार करण्याची आवश्यकता आहे. खूप काही राजकीय बोलता येईल, पुन्हा टीका करायची म्हणलं तर एवढ्या म्हणजे एवढं काही बोलू शकतो, पण बाबांनो तुम्ही जबाबदार माणसं आहात, जबाबदार मंडळी आहात, तुम्ही प्रत्येक जण तुमच्या भागामध्ये नेतृत्व करणारी माणसं आहात. जनतेनं ठरवायचं आहे. आता.